मुंबई इंडियन्सच्या विजयाने राजस्थानसोबत या 2 टीमा झाल्या टॉप 4मधून बाहेर. तर टॉप 4साठी जाण्यासाठी टीमची रणनीती काय असणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने काल राजस्थान रॉयल्सचा पराभव केला. मुंबई इंडियन्सने या IPLमध्ये शानदार कामगिरी केलेली आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम पहिल्या स्थानावरती पॉईंट टेबलच्या जाऊन पोहोचलेली आहे. तर मुंबई इंडियन्स सोबत राजस्थान रॉयल्स या IPLमधून बाहेर झालेलं आहे. ते डेफिनेटली या IPLमधून आता बाहेरच झालेलं आहे. तर कोणत्या टीमा बाहेर होण्याच्या मार्गावरती आहेत आणि कोणत्या टीमा टॉप 4मध्ये जाण्याच्या मार्गावरती आहेत आणि टॉप 2मध्ये कोण राहू शकते, हे संपूर्ण समीकरण आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स विजय मिळवून सलग त्यांनी 6 विजय मिळवलेले आहेत आणि ते पॉईंट टेबलच्या पहिल्या स्थानावरती गेलेले आहेत. 9 एप्रिल रोजी मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये 9व्या स्थानावरती होती आणि 1 मेला म्हणजे महाराष्ट्र दिनादिवशी मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचलेली आहे. तर राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे या IPLमधून पूर्णपणे बाहेर झालेले आहेत. त्यांना आता कोणतीच आशा राहिलेली नाही. कोणी हरो कोणी जिंको, त्यांनी सर्व सामने जिंकले तरीही ते टॉप 4मध्ये जात नाहीत. तर ते दोघे टॉप 4मधून बाहेर झालेले आहेत. आणि सनरायझर्स हैदराबादचे संपूर्ण सामने त्यांना जिंकावे लागतील तर ते टॉप 4मध्ये जातील. तर टॉप 4च्या रेसमध्ये आहेत मुंबई इंडियन्स, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, पंजाब किंग्स आणि गुजरात टायटन्स हे टॉप 4च्या रेसमध्ये आहेत. दिल्ली कॅपिटल्स, लखनौ सुपर जायंट्स आणि सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्या आशा आणखी जिवंत आहेत टॉप 4मध्ये जाण्यासाठी. तर टॉप 2साठी लढाई असणार आहे गुजरात, मुंबई, बेंगलोर आणि पंजाब या 4 टीमामध्ये टॉप 2साठी लढाई असणार आहे आणि दिल्ली कॅपिटल्स देखील टॉप 2मध्ये लढाई असणार आहे. तर मुंबईला एक सामना जिंकायचा आहे टॉप 4मध्ये जाण्यासाठी, पंजाब किंग्सला 2 सामने जिंकायचे आहेत, तर गुजरात टायटन्सला 5 सामन्यापैकी फक्त 2 सामने जिंकायचे आहेत, तर दिल्ली कॅपिटल्सला 4 सामन्यापैकी 2 सामने जिंकायचे आहेत, लखनौ सुपर जायंट्सला 4 सामन्यापैकी 3 सामने जिंकायचे आहेत आणि कोलकाता नाईट रायडर्सला 5 पैकी 5 सामने जिंकायचे आहेत आणि सनरायझर्स हैदराबादला देखील 5 पैकी 5 सामने जिंकायचे आहेत. तर राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे पूर्णपणे या पॉईंट टेबलच्या बाहेर झालेले आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या 4 टीमा टॉप 4मध्ये जातील आणि कोणत्या टॉप 2 टीमा टॉप 2मध्ये राहतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर